गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी पुण्यात गँगवॉरच्या घटनेनं खळबळ उडवून दिली. वर्षभरापूर्वी झालेल्या वनराज आंदेकरांच्या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीने 5 सप्टेंबरला रात्री 8 वाजता नानापेठेतील लक्ष्मी कॉम्प्लेक्स इथं ayush komkar याची हत्या केली आणि पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉर सुरू झालं. मात्र सांस्कृतिक राजधानी असलेलं पुणे, IT hub असणाऱ्या पुण्याला गँगवॉरचाही रक्तरंजित इतिहास आहे. पुण्यातल्या गँगवॉरचा नेमका इतिहास काय आहे? आजवर पुण्यातल्या टोळी युद्धात कुणाकुणाच्या हत्या झाल्यात? आंदेकर विरुद्ध माळवदकर, मारणे विरुद्ध मोहोळ, आंदेकर विरुद्ध कोमकर या सगळ्याच टोळ्यांमधला संघर्ष नेमका कसा राहिलाय हे सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. 1970 ते 80च्या दशकात मुंबईसह राज्यभरात गुन्हेगारीची पाळंमुळं रोवायला सुरुवात झाली. मग महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असणाऱ्या पुण्यातही हळूहळू गुन्हेगारी विश्व उदयास येऊ लागलं. पुण्यातल्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच पेठांमध्ये अनेक टोळ्या गुन्हेगारी विश्वात सक्रिय होऊ लागल्या. यामध्ये भाजी विक्रेता असणाऱ्या नारायण जगतापनं आपली एक टोळी तयार करून मटका, अवैध दारू विक्री करणं सुरू केलं आणि मग जान मोहम्मद पठाण, रामपुरी ब्रदर्स यांनी भवानीपेठ भागात तर सोमा लांडगे यांनी सोमवारपेठ भागात आपापले अवैध व्यवसाय सुरू केले आणि हळूहळू आपल्या टोळ्या निर्माण केल्या. खरं तर या टोळ्यांचा तसा अंडरवर्ल्डशी कुठलाही संबंध नव्हता, मात्र त्या भागात त्या टोळ्यांची दहशत मात्र नक्कीच होती आणि या सगळ्या टोळ्यांबरोबरच आंदेकर टोळी हे नावही हळूहळू चर्चेत येऊ लागलं. साधारणतः 70च्या दशकात जुने कपडे घेऊन नवीन भांडी देणं हा खरं तर गुरुवार पेठेतील आंदेकर कुटुंबियांचा व्यवसाय होता. मात्र याच कुटुंबातील प्रमुख बाळकृष्ण उर्फ बाळू आंदेकरांचा पुण्यातल्या काही टोळ्यांशी संपर्क आला आणि मग बाळू आंदेकरनं जुगार, मटका, अवैध दारू विक्रीचा व्यवसाय सुरू ठेवला आणि मग पेठेसारख्या मध्यवर्ती भागात आपली टोळी बनवून आपलं वर्चस्व प्रस्थापित करायला सुरुवात केली. आणि मग या वर्चस्वातूनच 17 जुलै 1984 ला शिवाजीनगर न्यायालयाच्या परिसरात प्रमोद माळवदकर आणि त्याच्या साथीदाराने बाळू आंदेकरांचा खून केला. या खुनानंतर शहरात खऱ्या अर्थानं टोळी युद्ध भडकायला सुरुवात झाली आणि मग संघर्ष सुरू झाला. यानंतर शहरांमध्ये खुनाचं सत्र हे सुरू झालं आणि मग बाळू आंदेकरांच्या खुनाचा बदला घेण्यासाठी माळवदकरचे वडील, भाऊ, काका आणि टोळीतील एका साथीदाराचा खून करण्यात आला. खर तर पुणे शहरात सुरुवातीला प्रमोद माळवदकर आणि balu andekar या दोन टोळ्या सक्रिय होत्या. बाळू आंदेकराचा खून झाल्यावर माळवदकराला संपवण्यासाठी आंदेकर टोळीने अतोनात प्रयत्न केले. मात्र 1997 ला काळेवाडी इथं माळवदकर टोळीचा म्होरक्या प्रमोद माळवदकराचा पोलीस चकमकीत मृत्यू झाला.
प्रमोद माळवदकराच्या मृत्यूनंतर शहरामध्ये माळवदकर टोळी फारशी सक्रिय नव्हती, मात्र तरीही मामा माळवदकर ती टोळी चालवत होता. 26 फेब्रुवारी 2004 ला मामा माळवदकराचा सोमवार पेठेत धारदार शस्त्रानं खून करण्यात आला. आप्पा उर्फ संदीप लोंढे पुण्यातील कुख्यात गुंड आणि वाळू माफिया याची देखील याच वर्चस्वातून 28 मे 2015 ला उरळी कांचनच्या जवळ असणाऱ्या शिंदवणे रस्त्यावर गोळ्या घालून धारदार शस्त्रानं भोसकून हत्या करण्यात आली. तसंच मग संदीप मोहोळ किंवा शरद मोहोळ या गुंडांचाही अशाच पद्धतीनं खून करण्यात आला. पोलिसांनी वेळोवेळी पुण्यातील गँगवॉरच्या मुसक्या आवळण्याचा प्रयत्न केला, मात्र पुण्यात अद्यापही टोळी युद्ध सक्रिय असल्याचंच दिसून येत आहे. आणि याचंच उदाहरण म्हणजे पुण्यातल्या नाना पेठेतील आंदेकर टोळीत पुन्हा साऊथ फिल्मी स्टाईल रक्तरंजित गँगवॉर घडल्याचं बघायला मिळालं. माजी नगरसेवक वनराज आंदेकराचा खुनाचा बदला आरोपीच्या मुलाचा खून करूनच घेण्यात आला, तोही बरोबर वर्षभरानंतर. या प्रकरणात आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याच्यासह 11 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाना पेठेतील आंदेकर टोळीला तसा 40 वर्षाचा रक्तरंजित इतिहास आहे. माळवदकर टोळीला संपवून ही आंदेकर टोळी मध्यंतरी पुणे मनपाच्या राजकारणातही चांगलीच स्थिरावली होती. वत्सला आंदेकर तर पुणे शहराच्या महापौर देखील झाल्या होत्या, पण नगरसेवक भाऊ वनराज आणि कोमरकर कुटुंबात दिलेली बहीण संजीवनी यांच्यात संपत्ती मालमत्तेवरून खटके उडू लागले आणि गणेश कोमकरने गेल्या वर्षी आंबेगाव पठारच्या गायकवाड टोळीला सुपारी देऊन वनराजचा गेम वाजवला. या आंदेकर टोळीत पुन्हा सुडाचं रक्तरंजित दृष्टचक्र सुरू झालं. गणेश कोमकरच्या मुलाची हत्या ही त्याच्या पुढची आता कडी म्हणायची आहे का? का यानंतर पोलीस प्रशासन पुण्यातल्या टोळी युद्धाला आवरू शकेल? गेली 3 ते 4 दशकं सुरू असणारं हे पुण्यातलं गँगवॉर अखेर कधी संपुष्टात येणार आहेत, असे अनेक प्रश्न सध्या तरी आहेत. मात्र या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काळात मिळतीलच. मात्र पुण्यातल्या एकूणच या गँगवॉरचा इतिहास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.